आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे जो दगड खातो? ए मोर, बी कबूतर, सी शहामृग, डी पोपट. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शहामृग. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? A hockey, B cricket, C football, D tennis. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हॉकी. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात आधी सूर्य कोठे उगवतो? A Goa, B Kerala, C Maharashtra, D Arunachal Pradesh. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो? ए पित्त, B T B, C rabies, D मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रेबीज. पुढचा प्रश्न आहे, भारतात सोन्याची खाण कोठे आहे? A Maharashtra, B Kerala, C Karnataka, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे हाड सर्वात मजबूत असते? ए हत्ती, बी उंट, सी वाघ, डी बकरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वाघ. पुढचा प्रश्न आहे, रक्त शुद्ध होण्यासाठी कोणते फळ खाल्ले पाहिजे? ए सफरचंद, बी आंबा, सी पपई, डी केळी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पपई. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त शिकलेली लोक आहेत? ए भारत, बी चीन, सी कॅनडा, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कॅनडा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.